खेडूकपाडा गावात रुग्णवाहिका आणि भाजप जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन. आमदार प्रशांतदादा ठाकूर यांच्या वाढदिवसानिमित्त खेडूकपाडा गावात रुग्णवाहिका अँब्युलन्स सेवा आणि भाजप जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन मोठ्या उत्साहात पार पडले. या कार्यक्रमाचे आयोजन प्रभुदास भोईर यांच्या पुढाकाराने करण्यात आले होते. याप्रसंगी काही माथाडी कामगारांनी भाजपमध्ये प्रवेश केला. या कार्यक्रमाला पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर, माजी खासदार रामशेठ ठाकूर तसेच भाजपचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते, नगरसेवक आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. खेडूकपाडा गावासाठी सुरू झालेली ही नवीन रुग्णवाहिका सेवा आरोग्याच्या दृष्टीने एक महत्त्वाचे पाऊल आहे. यामुळे आपत्कालीन परिस्थितीत वेळेवर वैद्यकीय मदत मिळवणे सोपे होणार आहे. या कार्यक्रमाचे आयोजन भारतीय जनता पार्टी खेडूकपाडा गाव आणि ग्रामस्थ मंडळ यांनी एकत्रितपणे केले होते.
सगळ्यात आधी मी प्रभुअण्णा भोईर यांचं आणि त्याच्यावरून त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं मनापासून अभिनंदन करतो की भारतीय जनता पार्टीच्या झेंडा खांद्यावर घेतल्यावर सातत्यानं एकीकडं राजकीय कार्यक्रम म्हणजे आपल्या विचाराच्या लोकांना भाजपबरोबर जोडणं आणि सामाजिक कार्यक्रम म्हणजे ॲम्ब्युलन्स, जनसंपर्क कार्यालय, विविध समाजोपयोगी कार्यक्रम या सगळ्यांना त्यांनी सुरुवात केलेली आहे. सगळ्या ग्रामस्थांना जे भाजपमध्ये आधीपासून होते आणि आता त्यांच्यासोबत आले, नंतर आता येत आहेत, या सगळ्यांना सोबत जोडून हा पक्ष वाढवण्याचं काम ते करतायत आणि त्यामुळे निश्चितपणानं भाजपच्या प्रत्येक पदाधिकाऱ्याला आनंद आहे. इथे उपस्थित असणारे भाजपचे सगळे कार्यकर्ते आहेत, गावातले कार्यकर्ते आहेत, या प्रत्येकाला याचं समाधान आहे की आम्ही आता अधिक ताकदवान होतोय आणि त्यामुळे अधिक ताकदीनं आम्ही लोकांची कामं करू शकणार आहोत.
कामांचा धडाका तर तुम्हाला पत्रकार मंडळी सर्वांना माहिती आहे की मी करत आलो आहे, फक्त एवढंच का माझं काम दिसत नव्हतं. पण भाजपा हा पक्ष असा आहे का प्रत्येक कार्यकर्त्याला मोठा करतो, म्हणून आपल्याला आज माझं काम दिसतो आणि कार्यकर्त्याला जर मोठा उत्सव भेटतोय तर मग तसाच मी एक कार्यकर्ता आहे आणि मला तो ताई माझी ताकद आणि हिंमत दिली, त्या पद्धतीने मी काम करतो आणि पहिल्यापासून करत गेलो आणि आताही करत आहे. तेवढ्या म्हणजे तेवढ्या मोठा ते म्हणजे देशा पातळीवर म्हणजे पूर्ण बोलतात ना वर्ल्डमध्ये पक्ष मोठा करणार आहे जे मोदीजी आहेत. तर आज आपण एक छोटासा एक कार्यकर्ता आहे, पण त्यांचं नाव आपल्या नावा म्हणजे बोलतो ना तुम्ही ते मी त्यांचे साथ म्हणजे बोलतात ना कार्यकर्ता झालो, ही आमच्यापेक्षा मोठी गोष्ट आहे आणि याच्यापेक्षा अभिमान कुठलाच नाही हो. जर आज मोदीजी मध्ये बोलतात ना अख्खा देशाचा विकास होतो, सर्व विकास होतो, तर कुठे आम्ही वंचित होतो त्या गोष्टीपासून, पण आता आम्ही तिथं जुडलो म्हणजे आम्ही आज सुटलो, आज आमचा विकास, आमचा स्वतःचा विकास झाला आज, असं मला वाटतं. ॲम्ब्युलन्स सेवा मोफतच असली तरच फायदा, नाही तर निस्ती ॲम्ब्युलन्स देऊन फायदा काय. तर ॲम्ब्युलन्स सेवा पूर्ण मोफत असणार, ती पण माथाडी कामात बघा तुम्ही बघता तुम्ही आपल्या देशामध्ये सगळ्यात मोठा असणारा मार्केट आहे आणि त्यांना मार्केट माथाडी कामगारांना इथे हानी दुर्घटना घडत असतोय, कारण की लोकांचा व्यवहार आहे, काय ना काय होतच असतो.
पण अजूनपर्यंत माथाडीचे जे नेते असतील, कोणी असतील, तुम्ही सगळे पत्रकार मंडळी बघता, कारण अजूनपर्यंत जे त्यांचा विचार करायला पाहिजे तो कोणी विचार नव्हता केला. एक मी छोटासा कार्यकर्ता म्हणून आणि आपण नक्की काय समाजासाठी केला पाहिजे म्हणून आज मी एक मोफत ती ॲम्ब्युलन्सची सुविधा ठेवली. एक कार्यालय आमच्या म्हणजे आज आमचे दादा आले माझ्या शब्दाला मान देऊन. दादाने म्हणजे मी एक शब्दाने बोलले की दादा म्हणजे पुण्याला होते तरी कसाही करून टायमावर पोहोचतो असं बोलले. फक्त 5 मिनिट इकडे झालं तर दादाचा तिथे भाषण ऐकायला भेटलं असतं. म्हणजे माझी पण मध्ये बोलतात ना कॉलर टाईट अजून झालीच ती, पण काय झालं थोडासा वेळ दादांचा मोठ्या शेटचं भाषण झाला मग काही जमलं नाही आणि टाईम जास्त आला तर मग झालं. पण परत दादांना मी एक आमंत्रण देईन.
नाही, मी आलो म्हणजे भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेश आलेली आहे, त्यामुळं आम्ही त्यांच्या पाठीशी सगळे ताकदीने उभे आहोत.
बस आता हीच माझी म्हणजे आले दादा आले माझ्या शब्दाला म्हणून त्यांचाही आभार मानेन. आणि आज सर्व माझे कार्यकर्ते म्हणजे माझे जे बोलतात भावासारखे माझे जे माझे राईट आणि लेफ्ट जे मना असं वाटत होतं काही कधी येतील आणि मी कधी माझ्या गावामध्ये सुटतोय, त्याही आज माझ्या शब्दाला मान देऊन प्रवेश केला. काही आशा नाही करता, काही काही नको त्यांना, फक्त अण्णा तू पाहिजे बघून आम्ही पक्षामध्ये येतोय. तर अशी लोकं पण आमची आली, हे याच्यापेक्षा माझ्यासाठी मोठी गोष्ट कुठली नाही.
मी थोडासा उशिरा आलो त्यामुळे मला कार्यक्रमात बोलता आलं नाही, पण माझं दुपारीच इथल्या लोकप्रतिनिधींशी बोलणं झालं होतं. सर्वप्रथम आम्हाला अतिशय आनंद झालेला आहे की एक अत्यंत क्रियाशील कार्यकर्ता प्रभुदास अण्णा भोईर यांच्या रूपानं भारतीय जनता पक्षामध्ये त्यांनी प्रवेश केला आणि प्रवेश केल्या केल्या प्रभू अण्णांच्या कामाचा झंझावात आम्हाला पाहायला मिळाला. मी अतिशय मनापासून त्यांचं अभिनंदन करतो. एक प्रकल्पग्रस्तांचा नेता आणि राज्यामध्ये मोठा मित्रपरिवार असलेला या परिसरामधला एक युवा कार्यकर्ता त्यांनी रुग्णवाहिका दिली आहे. आणि त्याचबरोबर खेडूकपाड्यामध्ये म्हणजे आम्ही सुद्धा मुंबईहून पुण्याला जेव्हा जात असतो तुमच्या चॅनल्सवरती लाईव्ह बसायला आम्हाला अनेक वेळा असं होतं की पटकन आता लाईव्हला बसलं पाहिजे, तर इतकं अद्ययावत कार्यालय आहे की मी मुंबई पुणे जाता येता आता प्रभू अण्णांच्या कार्यालयातून बसून भारतीय जनता पक्षाची भूमिका मांडू शकतो. मी अतिशय मनापासून त्यांचं अभिनंदन करतो. त्याचबरोबर इथले युवा आमदार प्रशांत ठाकूर हे देवेंद्रजींच्या अत्यंत निकटवर्तीय आहेत, प्रचंड क्रियाशील आहेत. आजच्या कार्यक्रमामध्ये प्रभू अण्णांमुळे एक दुग्ध शर्करा योग आला. मी पत्रकार असताना रामशेठ ठाकूरांची मुलाखत घेतली होती. आज त्यांना अण्णांच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं पुन्हा ऐकायची संधी लाभली. जाताना ते म्हणाले की आपण पुन्हा एकदा भेटू. खूप सुंदर कार्यक्रम झाला आणि मला असं वाटतं की भारतीय जनता पक्षामध्ये आम्ही असं का म्हणतो की सगळ्यांचं स्वागत आहे, त्याला कारण हे आहे की इतके क्रियाशील मंडळी, शेवटी प्रभू अण्णांचा उद्देश काय आहे तर या भागामधल्या प्रकल्पग्रस्तांच्या समस्या सुटल्या पाहिजे. स्थानिक गावकरी, भूमिपुत्र, इथे उदरनिर्वाह करता आलेले कॉलनीवासी आहे, या सगळ्यांना भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून प्रभू अण्णांना कळंबोलीच्या परिसरामध्ये चांगलं काम करता येईल, न्याय देता येईल याचा विश्वास आम्हाला वाटतोय. आणि मी राज्याच्या 2-3 जबाबदाऱ्या वेगवेगळ्या प्रकोष्ठांच्या माझ्याकडे आता आहेत. आमची नवीन कार्यकारिणी आहे, येत्या कार्यकारिणीमध्ये प्रभू अण्णांना एखादी जबाबदारी माझ्याबरोबर राज्यस्तरावरती मी नक्की देईल, कारण इतक्या क्रियाशील कार्यकर्त्याचा तोच योग्य सन्मान असेल असं मला वाटतं. मला असं वाटतं की तुमच्या मतदारसंघाचं जे प्रतिनिधित्व करतात प्रशांत ठाकूर हे सिनियर आमदार आहेत आणि महाराष्ट्रामध्ये त्यांची ओळख अत्यंत कर्तृत्ववान, शांत, संयमी आणि कामाचा प्रचंड झंझावात असलेला नेता अशी आहे. आपल्या सगळ्यांना प्रतीक्षा होती कदाचित त्यांना मंत्रिपद मिळेल. ते आमचेही काँग्रेसमध्ये असल्यापासून मित्र आहेत. आम्हालाही असं वाटलं होतं की कार्यक्षम मंत्री या महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये त्यानिमित्तानं रायगड जिल्ह्याचं प्रतिनिधित्व होईल, परंतु निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती माझ्या माहितीप्रमाणे येत्या काळामध्ये एखादी मोठी जबाबदारी, ज्या जबाबदारीच्या माध्यमातून पनवेल, रायगड आणि कोकणला न्याय देता येईल अशी मोठी जबाबदारी प्रशांत ठाकूर यांना मिळेल अशी दाट शक्यता आहे. आमच्या त्यांना शुभेच्छा देखील आहेत. त्याचं कारण असं आहे की रायगड जिल्ह्याचं प्रवेशद्वार आहे पनवेल, छत्रपती शिवाजी महाराजांची ही भूमी आहे आणि या कर्तृत्ववान माणसांमुळं हा मतदारसंघ राज्यामध्ये ओळखला जातो. त्यामुळं आमच्याही त्यांना शुभेच्छा आहेत. त्याचबरोबर जिथं कुठं त्यांच्या पारड्यामध्ये वजन टाकायला लागेल, त्यांचा मित्रपरिवार महाराष्ट्रात आहे, पक्षामध्ये मोठा आहे आणि ते देवेंद्रजींचे लाडके, त्यामुळं पत्रकार यातनं नक्की योग्य ती बातमी शोधतील आणि त्यांना वाढदिवसाच्या गोड शुभेच्छा द्विगुणित होतील अशी काहीतरी बातमी आपल्यापर्यंत येईल अशी अपेक्षा करूया.
माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ मिळतील.